बाग लावते तरोतरी, हात झाडी परोपरी, आंब्याची कोळी खरबुजाली काढायला, अंजिराली तोडायला, रामफळे निघाले डोळेमध्ये चंद्राची वीर, ती आली रसात बोरे जांभळे खिशात, ओला नारळ करून त्यात साखर भरून, त्याची दारी लिंबाचे झाड, त्याची सावले डवलेदार, त्या सावलीला बसून खाई. माझे माहेर कुकडवाड, आधी लेती जेरे जाय, अंगात झंपर लाल गाठ देते नाजूक, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात खोल्या, सात खोल्याला सात तल्प, सात तल्पाला सात कुलप, घ्या केली दे उघडा देवखोली, देवखोलीत कपाट, कपाटात मोती, कारभाराला हाती, स्वयंपाकाला मागून घेती लाईटची बत्ती, दुन्या धुया परतीन झाडलोट करा मारीन पाण्याला कोली, स्वयंपाकाला आचारीन, स्वयंपाक झाला नाना परी, आधी वाटते अशोक पाक, नंतर वाटते बोटोळचा भात, नंतर वाटते तुपातला गरा, चुकले तर गुलबुसाच्या फुलाचा वारा. ही गोष्ट देणार धरा. जनार्दन सूर्यांचे जीवन संपले, वसरी येऊन बसले, गजरीचा अडकीचा धाऱ्याचे पान, पुण्याचे फणस मोगल्याचा चुना, खोल्यात खोल्या आठ मधल्या खोलीत खाट, खाटाव गादी, गादी उशशी, उशिशीवर कबाशी, कबाशी घड्याळ, घड्याळात वाजले एक. जनार्दन सूर्यांचे नाव घेते लक्ष्मण तुंपे यांची लेक.
वा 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 वा.